इलेक्टोरल बॉन्डवरून Supriya Sule आणि Sanjay Raut यांनी मोदी सरकारवर टीका केली आहे. चंदा दो धंदा लो अशी टीका संजय राऊतांनी केली. तर इलेक्टोरल बॉन्डमध्ये भ्रष्टाचार झाला असेल तर त्याचा व्हाईट पेपर काढला पाहिजे अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केली आहे.
कुठलं? चंदा दो धंदा लो. क्या? चंदा दो धंदा लो म्हणजे वॉशिंग मशीन हे अशा गुन्हेगार प्रवृत्तीच्या उद्योगपतींसाठी भाजपने निर्माण केलं. आता फक्त मी शोधतोय विजय मल्ल्या, नीरव मोदी, दाऊद इब्राहिम यांची नावं इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदीमध्ये आहेत का यांच्या?
Electoral Bonds हा एक मोठा भ्रष्टाचार आहे असे अनेक लेख वर्तमानपत्र, चॅनल्स आणि सोशल मीडियावर फिरताना बघतायत. आणि मी माननीय सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये नक्की काय झालं. क्विट प्रो को हा शब्द सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये आहे. तर भ्रष्टाचार झाला असेल तर यार देशाला उत्तर दिलं पाहिजे आणि त्याचा एक व्हाईट पेपर केंद्र सरकारने काढला पाहिजे की इलेक्टोरल बॉन्ड्सचं नक्की काय झालं, कोणी ते विकत घेतले, कुणाला कुठले कॉन्ट्रॅक्ट्स मिळाले आणि कुठल्या पक्षाला Electoral Bonds मिळाले, ह्याचा पूर्णपणे एक श्वेतपत्रिका केंद्र सरकारने अर्जंटली काढली पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.